सध्या सगळीकडे एका विषयाची जोरदार चर्चा आहे आणि तो विषय म्हणजे मंदिरातील ड्रेसकोड, वस्त्रसंहिता. महाराष्ट्रात विविध मंदिरांमध्ये ड्रेसकोड लागू करण्यात आलाय आणि अशातच मुंबईतील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात ड्रेसकोड लागू करण्यात आल्याची बातमी आली. सिद्धिविनायक मंदिर न्यासाने या संदर्भात अधिकृत पत्रक प्रसिद्ध केलं. खरं तर या निर्णयाचं आपण स्वागतच करायला पाहिजे, पण उलटच घडतंय. म्हणजे त्यावर बरीच उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. मी एक हिजाबविषयी व्हिडिओ केला होता, त्यात सुद्धा मी हा मुद्दा मांडला होता की त्यांच्या हिजाबला विरोध केला की ते लोक पेटून उठतात, निदर्शनं करतात आणि आपण आपल्या मंदिरात ड्रेसकोड लागू केल्यावर व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली जाते, कोणी कसं सांगणार आम्ही काय घालायचं, हे असे मुद्दे मांडतो आणि भांडत बसतो. म्हणजे आपल्या संस्कृतीला एक प्रकारे आपण नाकारतो. अहो पण असं कसं चालेल? मुळातच मंदिर ही अतिशय पवित्र जागा आहे. तिथे आपण आपलं मन हलकं करण्यासाठी जातो, देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी जातो. एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला तिथे गेल्यावर जाणवते. म्हणजे तिथली पूजा, आरती, त्यात एक वेगळी स्पंदनं असतात. का तिथे आपण फॅशन शो करायला जातो? म्हणजे इतका साधा प्रश्न आहे. त्यामुळे यावर एवढी गहन चर्चा होण्याची खरं म्हणजे गरजच नाहीये. सिद्धिविनायक मंदिरातच नाही तर महाराष्ट्रात अनेक मंदिरात वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांना अंगप्रदर्शन, तोकडे किंवा अशोभनीय कपडे घालून मंदिरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे. या ड्रेसकोड नियमाबाबत मंदिराच्या बाहेर बोर्ड लावण्यात आलेत. महाराष्ट्र मंदिर महासंघानं हा निर्णय घेतलाय आणि राज्यात आतापर्यंत तब्बल दोनशे बत्तीस मंदिरांमध्ये ही वस्त्र संहिता लागू करण्यात आली आहे आणि ती योग्यच आहे. मुळात असा ड्रेसकोड मंदिर प्रशासनाला लागू करावा लागतो हे दुर्दैव आहे, कारण ही कॉमन सेन्सची गोष्ट आहे की मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी जाताना तुम्ही तिथलं पावित्र्य राखलं पाहिजे आणि तसेच कपडे घालणं हे अपेक्षित आहे. आणि आज हे सांगावं लागतंय, बरं सांगितल्यावर सुद्धा त्यावर राजकारण केलं जातं. अरे कोणत्या गोष्टीचं राजकारण करायचं याचं तरी भान असलं पाहिजे ना. आता आपल्याकडे एखाद्या मुद्द्यावर रान पेटवायचं असेल तर ते कसं पेटवायचं हे आपल्या मीडियावाल्यांना चांगलंच माहितीये. म्हणजे याच्या विरोधात कोण बोलेल असे लोक बरोबर शोधून काढायचे आणि त्यावर चर्चांवर चर्चा करायच्या, म्हणजे मग प्राईम टाईमचे शो करायचे. आता या विषयात झेनताईंनी उडी घेतलीये. आता या झेनताई कोण, तर प्रसिद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांची ही मुलगी झेन सदावर्ते.
झेनताईंनी तर महिला आयोगातच धाव घेतलीये. आता त्यांनी काय अकलेचे तारे तोडलेत ते ऐकूया.
मला आपल्या न्यूज चॅनलमधून लोकांना हे सांगायचं आहे की का तुम्हाला हे नाही वाटत की तुमच्या आई, बहन और बेटियां जो कपड़े पहनते हैं वो बुरे हैं? आप खुद से पूछो. इसीलिए मैंने नॅशनल वुमेन्स कमिशन आणि कमिशनर ऑफ पोलीस मुंबईला लिहिलं की श्री सिद्धिविनायक टेम्पलमध्ये एक ड्रेस कोड ते म्हणते की शॉर्ट स्कर्ट्स आणि शॉर्ट्स नाही वेअर करायचे. We are in the twenty first century आणि तुम्ही कोण होते, तुम्ही कोण आहे आम्हाला सांगायला की कसं ड्रेस करायचं आमच्या टेम्पलमध्ये जाय, to go in the temple.
आता या झेनबाईंचं ऐकून पहिली गोष्ट तर आपल्या कानांवर अत्याचार होतात. धड तिला मराठीही बोलता येत नाहीये, काहीतरी विचित्र भाषेत ती बोलतीये. त्यामुळे मराठी संस्कृती, सण, परंपरा, मंदिर याविषयी तिला काही माहिती असेल असं काही वाटतच नाही. आणि या बाई आपल्याला सांगतायत आपण एकविसाव्या शतकात आहोत, तुम्ही कोण आम्हाला सांगणार असं झेनताई म्हणतायत. पण झेनताई, तुला आणि तुझ्यासारख्या विचारांच्या लोकांना एक प्रश्न आहे. पब डिस्कोमध्ये ड्रेस कोड असतो, तो पाळला नाही तर तिथे नो एंट्री असते. आता झेनताई, तू तिथे जाताना सलवार कुर्ता किंवा साडी नेसून जाशील का? किंवा मुलं धोतर किंवा कुर्ता घालतील का? नाही ना. बीचवर जाताना तर आपण खास शॉपिंग करतो कलरफुल कपडे पाहिजे म्हणून. शाळेत, कॉलेजमध्ये किंवा अगदी ऑफिसमध्ये सुद्धा ड्रेस कोड असतो आणि तो आपण पाळतोच. मग मंदिरातला ड्रेस कोड पाळायला सांगितलं तर मिरच्या का झोंबतात? म्हणजे आपलीच संस्कृती तुम्हाला का बोचते? आता अशा विषयात कायमच पुढे असणाऱ्या अजून एक ताई म्हणजे तृप्ती देसाई. मीडियावाले याविषयी त्यांच्याकडे गेले नाही तर हा विषय त्यांना अपूर्ण वाटतो. म्हणजे आपल्या मीडियावाल्यांना असं मिळमिळीत होतं सगळं, कारण ब्रेकिंग न्यूज मिळत नाही, त्यामुळे त्यांचे विचार तर ऐकलेच पाहिजे. आता त्या ताई काय म्हणाल्या आहेत तेही ऐकूया.
सिद्धिविनायक मंदिरात आज ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात असं सांगण्यात आलेलं आहे की तिथे येणाऱ्या भक्तांनी जे आहे ते तोकडे कपडे घालायचे नाही, जीन्स असेल, स्कर्ट असेल, अशी कपडे चालणार नाहीत, पारंपरिक वेशभूषा करावी. पण आपण जर बघितलं तर आपल्या इथे संविधानाने व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. कुणी कसं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि जो कोणी मंदिरात येतो तो श्रद्धेने येत असतो, त्यामुळे त्याची श्रद्धा बघायची असते, त्याच्या कपड्यांकडे कुणाचं लक्ष जात नसतं. त्यामुळे मला वाटतं की सिद्धिविनायक मंदिराने हा निर्णय ताबडतोब मागे घेतला पाहिजे. आणि हा निर्णय आल्यानंतर जेव्हा मी सिद्धिविनायक मंदिराचं लाईव्ह दर्शन बघितलं तेव्हा आतमध्ये मात्र जे पुजारी आहेत ते अर्धनग्न कपडे घातलेले आहेत. मग हा फक्त नियम भक्तांनाच लागू होतोय का? मग अर्धनग्न असलेले जे काही पुजारी आहेत आपण बघतोय की मग ते सुद्धा कपडे जे आहेत ते भडक कपडे वाटतात किंवा असभ्य जे आहेत ते वर्तन वाटतं. त्यामुळे मला वाटतं की नियम जर करायचे ते सगळ्यांसाठी करा आणि भक्तांवर कुठलेही अशा पद्धतीचे नियम तुम्ही घालू शकत नाही, कारण सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायला जगभरातून जे आहेत ते लोक येत असतात, वेगवेगळ्या जाती धर्मांचे लोक आहेत आणि वेगवेगळ्या जाती धर्मांची वेगवेगळी वेशभूषा असते आणि ते त्यांच्या वेशभूषेत जे आहेत ते दर्शनाला येत असतात. त्यामुळे या संदर्भामधील सिद्धिविनायक ट्रस्टने हा निर्णय मागे घेतला पाहिजे, कारण कुणीही चुकीचे कपडे घालून मंदिरात दर्शनाला येत नाही. मंदिरात दर्शनाला कसं यावं हे भक्तांना चांगलं कळतं, ते तुम्ही शिकवण्याची अजिबातच गरज नाही.
आता यांच्यासारखी ही विधानं ऐकल्यानंतर असं वाटतं की स्त्री स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य याच्या नावाखाली आपण कशाचंही समर्थन करतो, कशालाही विरोध करतो आणि आपल्याच संस्कृतीला नावं ठेवतो किंवा ती नाकारतो आणि हे अतिशय चुकीचं आहे. मुळात इथे स्त्री पुरुष हा भेदभावच नाहीये. कोणीही मंदिरात येताना व्यवस्थित कपडे घालूनच यायला हवं आणि पुजाऱ्यांच्या कपड्यांचा इथे प्रश्नच येत नाही, कारण त्याला सोवळं म्हणतात, त्यामागे शास्त्रीय आणि धार्मिक आधार आहे, तो मुद्दा इथे येऊच शकत नाही. आता केरळमध्ये सुद्धा अनेक मंदिरात पुरुषांना लुंगी आणि स्त्रियांना साडी किंवा घागरा ही वस्त्रसंहिता आहे. ती मान्य असेल तरच मंदिरात या असा तिथला नियम आहे. गुरुद्वारामध्ये जाताना सुद्धा डोक्यावर कापड, पदर किंवा दुपट्टा हे बंधनकारक आहे. आपण पण जातो तर त्यांची संस्कृती पाळतो, मग आपली संस्कृती कोणी पाळायची का ती सोडून द्यायची? मध्यंतरी मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांच्याशी संवाद साधला होता आणि आपल्या चॅनलवर त्यांची मुलाखत सुद्धा आहे. त्यात त्यांनी याविषयी बोलताना सांगितलं होतं की अनेक तरुणांना सुद्धा हा मुद्दा पटलाय, म्हणजे त्यांनी या निर्णयाचं स्वागतच केलंय. आपण ज्या पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतो ते परदेशी नागरिक सुद्धा इथे येऊन आपली संस्कृती पाळतात. आता कुंभमेळ्यात सुद्धा अनेक परदेशी नागरिक आले होते, म्हणजे तिथे स्त्रियांनी साडी, कपाळी कुंकू लावलं होतं, पुरुषांनी सुद्धा भगवी वस्त्र परिधान केली होती. या निमित्ताने एक अनुभव सांगावासा वाटतो. काही वर्षांपूर्वी नाशिकच्या योगविद्याधाममध्ये एका कोर्ससाठी मी राहिले होते आणि आमचा कोर्स सुरू होण्याआधी तिथे परदेशी नागरिकांचा कोर्स झाला होता. त्यांचा शेवटचा दिवस होता आणि त्यातल्या बहुतेक सगळ्याच महिलांनी साडी किंवा काहींनी ड्रेस घातला होता, कुर्ता घातला होता, वेगवेगळ्या प्रकारच्या टिकल्या लावल्या होत्या, बांगड्या घातल्या होत्या. पुरुषांनी पण खादीचे कुर्ते घातले होते. म्हणजे आज परदेशी नागरिकांना आपली संस्कृती आवडतीये, त्यांना त्याचं महत्त्व पटलंय आणि आपणच ते विसरत चाललोय अशी अवस्था आहे. म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण आपल्या संस्कृतीविषयी नकारात्मक बोलतोय.
झेनताई आणि तृप्तीताईंना सांगणंय की उगाचच चुकीच्या गोष्टी पसरवू नका आणि मीडियाने सुद्धा अशा गोष्टी पसरवण्याऐवजी या विषयातली खरी आणि दुसरी बाजू कोणती आहे ती दाखवली पाहिजे. म्हणजे सामान्य नागरिकांना या निर्णयाबद्दल काय वाटतंय, त्यांचं मत काय, मंदिर प्रशासनाने हा निर्णय का लागू केलाय, त्यामागे त्यांची भूमिका काय, हे दाखवणं गरजेचं आहे. ना की उगाचच जे लोक विरोध करतात, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देतात, त्यांच्याकडे जाऊन उगीचच हा विषय चुकीच्या पद्धतीने चघळायचा, या गोष्टी बंद करा. कारण आपणच आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगला पाहिजे. आपण नाही बाळगणार तर कोण बाळगणार? आणि आपणच आपली संस्कृती, आपल्या परंपरा या जपल्या पाहिजे. आणि उगाचच आपण ओरडत असतो की हिंदू आज एकत्र नाहीये, हिंदू आज विभागलेला आहे, तो संघटित नाहीये, हिंदू समाजाला एकत्र आणण्याची गरज आहे. पण आपला हिंदू समाज जर अशा चुकीच्या गोष्टींमध्ये बोलत असेल आणि आपल्याच संस्कृतीबद्दल नकारात्मक बोलत असेल तर तो कसा एकत्र येणार? त्यामुळे मंदिरात जाताना ड्रेसकोड पाळणं हे गरजेचंच आहे आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान आपल्याला असायलाच हवा. या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या आणि नवीन विषयासह पुन्हा भेटूया. पण आजच्या भागात मी इथेच थांबते. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar D G nine. नमस्कार.